धन्यवाद. हॅलो हॅलो, थोडीशी लेवल दे. घे, टाळू नको बस. हॅलो, बरोबर आहे. पकवाची जरा चाटी दे ना. गेन कर, गेन लेवल दे, लेवल पकवाज बरोबर बघ, बरोबर आहे. हॅलो, चला सुरुवात. सुस्वागतम, धन्यवाद. खरोखर आज या ठिकाणी भांडूप म्हटल्यानंतर भजनाची पंढरी, आणि या पंढरीमध्ये आमचे लाडके या ठिकाणी आयोजक माननीय मंगेश पवार साहेब यांना उदंड आयुष्य लाभू दे. कारण भांडूप सारख्या नगरीमध्ये आणि ईस्ट साईडला पहिल्यांदा या ठिकाणी कोकण महोत्सव थाटामाटामध्ये साजरे करणारे आमचे एकमेव नेते म्हणजे आमचे मंगेश पवार साहेब. एकदा जोरात टाळ्या साहेबांसाठी होते. आणि आमच्या लाडक्या मॅडम सारिका मंगेश पवार या मॅडमला सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांच्या.
मनातील इच्छा भगवंताने परमेश्वराने पूर्ण करावी अशी भगवंताची प्रार्थना करून भाजपा आणि हिरू नारायण फाउंडेशन आगरी कोळी वाडा कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस या ठिकाणी थाटामाटामध्ये साजरा होत आहे आणि त्यानिमित्त डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. माननीय आमचे भजन सम्राट गोविंद चव्हाण बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे माजी लाडके पोलीस सैनिक आणि आज या ठिकाणी आमचं परम भाग्य, आमच्या देवगडची शान आणि मुणगे गावचा आम्हाला अभिमान असे आमचे चंद्रकांत रासम आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक आहेत आणि त्या युट्यूब करतायत, तरुण तरुण बुवांना एक संधी देत आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे दुसरे युट्यूब वाले आमचे परममित्र, आमचे काका आणि वेळेकडेला धावून येणारे महेश गावडे साहेब युट्यूब चॅनल यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताची प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे ज्यांनी आम्हाला संपर्क साधला ते माननीय अनिकेत घाटगे साहेब यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. आणि मी स्वतः उदय पारकर, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, मला जे पकवान साथ करताय ते नामवंत पकवान वादक या ठिकाणी आमचे परममित्र दिव्याची शान साई गावडे आणि माझी कोरस मंडळी यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. माझ्या जोडीला प्रतिस्पर्धी बुवा आमच्या फणस गावची शान आणि माझे परममित्र सतीश कर्लेकर बुवा, त्यांना पकवान साथ करतायत ते आमचे तरुण तडफदार पार्थ वेद्रुप आणि बुवांची कोरस मंडळी यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. आमचे भाऊ विजय कर्लेकर यांचे सुद्धा मनपूर्वक मनापासून आभार मानून उत्कृष्ट प्रकारे साऊंड सर्व्हिस लाभलाय त्यांची सुद्धा उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी भगवंताची प्रार्थना करून ओम ब्राह्मण प्रतिपालक परश्री माते समान मांडाळ्या छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून कोकण भजरत्न भजन सम्राट श्री प्रकाशजी पारकर बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझी ग्रामदेवता, माझी कुलदेवता यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझ्या आई वडिलांच्या चरणाशी नतमस्तक होऊन या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाच्या रंग सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, धन्यवाद. जय जय महाराष्ट्र. धन्यवाद. असा प्रेझेंटेशन हवा. शंभर टक्के बोलणार साहेब आमचेच आहेत. बसा पटकन, युट्यूब पाडशाल खाली, बाकी काय नाही. या ठिकाणी आमचे मंगेश गावडे युट्यूब चॅनल आज या ठिकाणी बदलापूरवरून साहेब युट्यूब घेऊन आले आहेत बारीसाठी. आमच्या महेश गावडे साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या. त्यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. आणि त्याचप्रमाणे आमचे माजी पोलीस अधीक्षक आमचे चंद्रकांत रासम माऊली यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. चंद्रकांत रासम माऊलींना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या आणि प्रार्थना करून या भक्तीचा स्वीकार करतो आणि पहिलं परमेश्वराचं नामस्मरण करूया. शंभर टक्के मनोरंजन होणार. आज आमच्या साहेबांनी बघा भांडूप सारख्या नगरीमध्ये आज कोकण महोत्सव आपल्या मराठी माणसांना एकत्र आणण्याचं काम आज या ठिकाणी आमचे मंगेश पवार साहेब करतायत. बरोबर, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. तर नात्यानं जोडायला गरज भासते, माणसांना शोधायला विश्वासाची साथ लागते आणि मंगेश पवार साहेबांसारखी माणसं मिळायला मात्र माझं नशीब लागतं आणि नशीब लागतं आणि नशीब लागतं. त्याचप्रमाणे आमच्या डॅशिंग नगरसेवक या ठिकाणी आमच्या मॅडम सारिका मंगेश पवार, त्यांच्या नावातच बघा सरस्वती, स म्हणजे सरस्वती, र म्हणजे रचनात्मक काम करणारे आणि क म्हणजे कर्तृत्वान, असे सारिका मॅडम एकदा जोरात टाळ्या होऊ दे तुमच्यासाठी. याला म्हणतात प्रेझेंटेशन. ह्यांना काय केलं ना माहिती आहे, ऑफिसमध्ये बसलो आणि सगळा लिहून आणला ना. आता प्रार्थना भजनात काय म्हणायचा, रूपावळीला काय बोलायचं, गजराला काय बोलायचं, हे लिहून आणलंय. बुवा लक्षात ठेवा, तुम्ही एकतर इथे सांगता की मी नवीन आहे आणि नवीन माणूस माका डायरेक्ट काय म्हणता, चिडकोर बुवा गरम म्हणता काय हॉटेलमध्ये गेलेलं आहे. मी शंभर टक्के मनोरंजन करणार, पण माझा भाव आता हो, माझ्या भावाकरता बोलायचं कसा, कारण सतीश म्हटल्यानंतर आज खरोखर माझं जीवलग भावा, या भावासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. अप्रतिम आणि नम्र स्वभाव, बरोबर भाव, ते नम्र स्वभावामुळे आज फणस गावचं नाव तू शंभर टक्के करणार. ह्यो तुका विश्वास देतोय आणि तुका जोडी एक येतोय, पण सुरुवातीक पेटूक घ्यायचा नाही, थोडा मनोरंजन करायचा. हा पहिला परमेश्वराचं नामस्मरण करूया, शंभर टक्के मनोरंजन होणार. कारण व आपल्या जो सन्मान भेटलो ना तो आपल्या आई वडिलांची पुण्याई, आपल्या पूर्वजांची पुण्याई, गुरूंची पुण्याई आणि या माझ्या भजन रसिकांची साथ, म्हणून आपल्या सन्मान भेटलो. आज आम्ही मोठे नाही, आमच्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ आणि वरिष्ठ तुम्ही आहात, म्हणून तुमच्यासाठी माझ्या मनाने एकदा जोरात टाळ्या वाजवा. अरे भजन रसिक हजारांनी असले म्हणून काय उपयोग नाही हो, पन्नास जरी असले ना तुम्ही या ठिकाणी पन्नास जण भजन ऐकताय. कारण सतरा वर्षाचा मुलगा खून करतो, अठरा वर्षाचा मुलगा मर्डर करतो, एकोणीस वर्षाचा मुलगा चोरी करतो. याला एकमेव कारण म्हणजे संगत. ज्याची संगत चांगली आहे तो हरिनामाला बसलाय आणि ज्याची संगत वाईट आहे ना तो रानोबाळ फिरता. म्हणून संगत महत्वाची आहे बुवा. आज या ठिकाणी थोडके भजन रसिक आहेत पण त्यांना आपण आनंद दिला पाहिजे बुवा. म्हणून पहिलं परमेश्वराचं भजन करूया, शंभर टक्के मनोरंजन करूया. आ आ आ आ आ आ सप्रेम करिता भजन विधी.
सप्रेम करिता
शबास.
भजन
सप्रेम करिता भजन विधी.
सप्रेम करिता भजन
सर्व कर्मार्थे विसरून बुद्धी.
सर्व कर्मार्थे विसरून बुद्धी.
हीच जाणावी भजन समाधी.
हीच जाणावी भजन समाधी.
हीच जाणावी भजन समाधी.
हीच जाणावी भजन समाधी.
सर्वत्री बुद्धी बाधेना.
सर्वत्री बुद्धी बाधे.
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.
ओम गणपते.
ओम गण गणपते नमः.
ओम गणपते.
ओम गण गणपते नमः.
ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते.
पुंडलिक वरदा
हरी
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री गुरुदेव हर हर म्हाळका देवी माते तुझ्या
विजय असो
महालक्ष्मी माते तुझ्या
विजय असो
श्री सत्यनारायण छत्रपती शिवाजी गुरुवर्य भजनरत्न भजन सम्राट प्रकाश पारकर कैलासवासी दीपक चव्हाण.
महाराज महाराज बुवा बुवा.
नाव काय तुझं? शुभम रहाटे. अप्रतिम भावाचा साऊंड आहे खरोखर, त्याच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. अप्रतिम आहे, कारण डॉक्टरांना काय वाटतं की सगळीकडे आजारी पडू दे आणि पेशंट म्हणून माझ्याकडे येऊ दे. वकिलाक काय वाटतं की सगळीकडे भानगडी होऊ दे आणि केशी खेळून माझ्याकडे येऊ दे. पण एकमेव माणूस तो म्हणजे माझा साऊंडवालो. ते का काय वाटतं की प्रत्येकाच्या घरामध्ये शुभकार्य असू दे आणि त्या ठिकाणी माझा साऊंड लागू दे आणि त्यांचा कार्यक्रम सक्सेस होऊ दे, असे माझे साऊंडवाले एकदा जोरात टाळ्या भावासाठी होऊ. तुझ्यावर सगळा काय टेन्शन नाही. आणि खरोखर बुवानी सुंदर प्रकारे माका सांगितलं आणि काय हॉटेलमध्ये म्हणता गेलंय गरम काय, मग काय खुळोय काय मी? आणि एकतर तुझा एकदा नवीन होय आणि एकतर किती बोलत, बोल बाबा बोल, नवीनच. दुसरी किती बारी आहे बुवा? पाचवी बारी आहे, पाचवी बारी आमच्या बुवांची. बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. भावा तुका मी काय जास्त बोल ना, उदय पारकराक नाहीसो करून टाक आणि तुझं नाव कर एवढाच मी सांगतोय. पण माका नाहीसो करून घेतलं तर स्वतः पण होशील लक्षात ठेव. एवढं विचार करू पुढे कर, बाकी काही टेन्शन नाही. मस्त बारी करत, फक्त जास्त असताना म्हणजे वाचल्यासारखं बोलायचं नाही, हळूहळू जे पॉईंट सांगतस ना मस्त सांगतस, पण ते हळूहळू सांग. माझ्याकडनं सल्लो घे, तुका पुढे नेऊच माका, तुका ठेवीत नाही होय. हा बुवानी सांगितलं की गरम काय आ? खरोखर तसे बुवा लय पोचले, आई शपथ सांगते तुला. शिटी मारता ती बघा जरा. बुवा तसे खूप चांगले आहेत, लय भारी आहेत बुवा. तुम्हाला माहिती नाही, त्या हॉटेलमधला सांगितलं नाही खरा त्या हॉटेलमध्ये गेला, पण यांचा हिंदी कसा माहिती आहे? नांदगाव हिंदी. धरपड्या उसको मारला गया, ढोपार फुट्या आणि रका थपा थपा गळ्या. त्याच्या हॉटेलमध्ये गेला, दोन समोसे घेतला. हेंका डॉक्टरने बंदी घातली, बाहेरचं काय खायचं नाही. दोन समोसे घेतला, मी आपलं एका बाजून खाऊक सुरुवात केलंय. या माणसानं करूचा काय, समोसा घेतला आणि डोळ्यासमोर भुतूर घातला आणि बोट आणि भुतूरचे वाटाणे खाऊ लागलो. चर मारला आणि चर मी दिसोक लागलंय. म्हटलं सतीश आज तुझं नाव आहे, असा काय समोसा खातस? ह्यो माका सांगता काय, मला डॉक्टरने बंदी घातली आहे, बाहेरचा काय खायचं ना, आतला तेवढा खायचा. हेका समजा बरको फणस जर दिलास तर गरे माका देणार, चारकांडा आपण खाणार. म्हणजे समर्पक हा बारी पेटवताना समर्पक बारी करायची बुवा. ठीक आहे, बाकी सुंदर आहे, मी तुका जास्त काय बोलणार नाही, नवीन बुवा आहेत.
कारण डोळ्याने बघतो ध्वनी परिसतो, कानीपदी चालतो, जिव्हेने रस चाकतो मधुरई ही ईश्वराची दया बुवा. हाताने बहुसाल काम करतो, विश्रांती घ्यावया घेतो झोप सुखे फिरोणी उठतो, ही ईश्वराची दया बुवा. भजन म्हणजे खायची गोष्ट नाही. आज या पारकरात दमा खेळणी सुद्धा थांबू. तू ज्यावेळी भजन करत होता, रानोबाळ फिरत होती, पण मी, मी भजन चालू केल्यावर सगळे शांत. का पारकराचा भजन ऐकू म्हणजे असा बाकी परफॉर्मन्स एक नंबर. ट्रेन मन ट्रेनमध्ये पण बुवानी सांगितलं ट्रेनचो काय विषय, ठीक आहे मी जास्त काय बोलत नाही भावा. हॅलो जरा लेवल दे. हॅलो हॅलो लेवल मगासारखं. हॅलो हॅलो बस बस. कारण बुवा हे कलियुग आहे, त्या कलियुगामध्ये सत्य त्रेता आणि द्वापार या कलियुगामध्ये परमेश्वराची साधना केली पाहिजे, भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, तरच आपल्याला परमेश्वर मिळू शकतो. कारण बुवा जे दिसत आहे ते नाशिवंत, जे दिसत आहे ते नाशिवंत, आणि जो दिसत नाही तो परमेश्वर. तो परमेश्वर म्हणजे माझे भजन रसिक बुवा. आज या ठिकाणी माझ्या माता भगिनी चार पाच जण या ठिकाणी बसले आहेत, त्यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करून भजनाला सुरुवात करतो. बुवा बोलण्यासारखा खूप हा तुझ्या मुद्द्यावर, पण मी तुझा मान सन्मान राखून बारी करते, काय टेन्शन नाही. आ आ आ बरोबर आहे, इफेक्ट वगैरे दे. आ आ आ बरोबर, इफेक्ट वगैरे दे, इफेक्ट गाते. शिव शंकरा हरी हरा हरी हरा हरी हरा करुणा करा शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणा करा.
शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा
करुणा करा.
शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणा करा.
शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणा करा. शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणा करा.
शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणा करा. शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणा करा.
सारे गरे सारे गरे
पद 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 प प प प
सारे गरे सारे गरे सा सा सा.
पद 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 प प प प पद सा पद सा पद प पद प ग रे सा प ग रे सा. शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणा करा. शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणा करा.
गिरिजावरा गंगाधरा गिरिजावरा गंगाधरा
गिरिजावरा गंगाधरा गिरिजावरा गंगाधरा
गिरिजावरा गंगाधरा गिरिजावरा गंगाधरा
गिरिजावरा गंगाधरा गिरिजावरा गंगाधरा. गिरिजावरा गंगाधरा गिरिजावरा गंगाधरा. शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणा करा. शिव शंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा करुणा करा.
जटेत गंगा अर्ध चंद्र श्री जटेत गंगा अर्ध चंद्र श्री
जटेत गंगा अर्ध चंद्र शिरी जटेत गंगा अर्ध चंद्र शिरी
जटेत गंगा आ, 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 गरुडाकाशी झळकला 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 गरुडाकाशी झळकला झळकला झळकला
वाटे माझा स्वामी आला स्वामी वाटे माझा स्वामी आला स्वामी वाटे माझा स्वामी गरुडा आकाशी झळकला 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 गरुडा आकाशी झळकला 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 वाटे माझा स्वामी आला स्वामी वाटे माझा स्वामी आला स्वामी वाटे माझा स्वामी जटेत गंगा अर्ध चंद्र शिरी जटेत गंगा अर्ध चंद्र शिरी
पिनाकपाणी त्रिशूलधारी पिनाकपाणी त्रिशूलधारी
पिनाकपाणी त्रिशूलधारी पिनाकपाणी त्रिशूलधारी
पिनाकपाणी त्रिशूलधारी पिनाकपाणी त्रिशूलधारी
पिनाकपाणी त्रिशूलधारी पिनाकपाणी त्रिशूलधारी
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय पिनाकपाणी
त्रिशूलधारी
पिनाकपाणी
त्रिशूलधारी
शिवशंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा
करुणाकरा
शिवशंकरा हरि हरा हरि हरा हरि हरा
करुणा करा, करुणा करा, करुणा करा. धन्यवाद, धन्यवाद. असंच बघा, पैशापेक्षा तुमच्या टाळ्या महत्वाच्या आहेत.